हा बस.
आपण आज फणसाची भाजी बनवूया. फणसाला आपण पहिला सोलून घेतोय. आपण फणसाचे पीस करून घेऊया बारीक बारीक, म्हणजे शिजवता येईल. आपण फणसाची भाजी चुलीवर ठेवून शिजवून घेतोय. अर्धा तास लागेल आपल्याला शिजवायला भाजी. भाजी शिजली नाही, आणखीन थोडी शिजवावी लागेल आपल्याला. भाजी आपण बारीक करून घेऊया. भाजीसाठी मसाले घेतलेत आपण. एक टोमॅटो, एक कांदा, 2 मिरच्या, राई, हळद, लाल तिखट, मीठ आणि आपल्याला तिळकूट लागणार आहे, ते पण आपण बारीक करून घेतले. कढई गरम झाले तर तेल टाकून घेऊया. आता काय टाकू आता?
टाक कांदा टाक कांदा.
कांदा टाकू. कांदा आणि मिरची एकत्र घेतले.
हा राई.
राई टाकू. बरं, आता
हा आणि टमाटर बी टाक.
म्हणजे बनायचं तिळकूट टाकते. फोडणीमध्ये भाजी घालते. मिरची घालेल. भाजीला पण व्यवस्थित परतून घेऊया. भाजी आपली बनवून झाले.
हळद मस्त ना.
कुणाल आपल्याला खाऊन सांगेल कशी झाली ती. कुणाल घे, भाजी कशी झाली खाऊन सांग. समोर असं राहू. खा पूर्ण.
फणसाची भाजी छान झाली.
हा.
काढ.
ऐ, बाळ.
काढ.